न्यूज व्हॅलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Welcome to News Valley.
सरकारने केल्यानंतर पूर्णपणे आपला जो काही क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे आणि क्रिमिनल जस्टिस सिस्टीमकडे अप्रोच करण्याचा जो काही आपला व्यवहाराचा अप्रोच आहे, हा सगळा आता बदललेला आहे. मी असं म्हणेन की खूप वर्षानंतर आपल्या फोर्सेसचं आणि आपल्या क्रिमिनल जस्टिस सिस्टीमचं शंभर टक्के भारतीयकरण करण्याचा प्रयत्न या तीन कायद्यांनी केलेला आहे. शेवटी आपली सगळी म्हणजे पोलीस फोर्स असेल, पोलीस मॅन्युअल्स असतील किंवा आपले क्रिमिनल जस्टिस सिस्टीममधले कायदे असतील, हे सगळे कायदे ही एक आपण ब्रिटिश लिगसी कॅरी करत होतो. ते कायदे चांगलेच होते, ते वाईट नव्हते, पण ज्या उद्दिष्टाकरता ते कायदे त्या काळात तयार केलेले होते ते उद्दिष्ट भारतीयांवर राज्य करणं आणि राज्यकर्ते म्हणून आवश्यक असेल तेव्हा ऑपरेशन अशा प्रकारचे ऑपरेस करणारे ते कायदे होते. आणि म्हणून आता खऱ्या अर्थानं जनताभिमुख अशा प्रकारचे भारतीयांची सेवा करण्याकरता आणि संविधानाने आपल्याला जे काही या ठिकाणी कार्य आणि कर्तव्य दिले आहेत त्याचं पालन करण्याकरता या कायद्यांमध्ये आपण बदल केला. पण या बदलांमुळे एकीकडे टेक्नॉलॉजीच्या वापराकरता खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी मुभा मिळालेली आहे. किंबहुना फॉरेन्सिक एव्हिडन्स हा आणि टेक्निकल एव्हिडन्स हा सगळ्यात महत्वाचा एव्हिडन्स याच्यामुळे झालेला आहे. क्रिमिनल जस्टिस सिस्टीमला गती देण्याकरता साठ दिवसात त्या ठिकाणी निर्गती झाली पाहिजे, साठ दिवसामध्ये आपल्याला चार्जशीट जर दाखल करायची असेल ती दाखल झाली पाहिजे. पुढेही पलीकडे आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेस अशा प्रकारे का कोर्टाची कारवाई चालेल त्यास प्रॉसिक्युशन किंवा या ठिकाणी जे काही डिफेन्स असेल यांना दोन पेक्षा अधिक तारखाच मागता येणार नाहीत, अशी एक चांगली व्यवस्था याच्यामध्ये झाली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याकरता आपला पोलीस फोर्स हा पूर्णपणे तयार असणं गरजेचं आहे. मिशन कर्मयोगीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे जे मॉड्यूल्स तयार झाले आहेत त्या मॉड्यूल्समध्ये एकीकडे आपले बिहेवियरल चेंज जे आहेत ते तर आहेतच, सिस्टमॅटिक चेंज जे आहेत, सिस्टमिक चेंज जे आहेत ते देखील आहेत. आणि यासोबत मला असं वाटतं की जवळपास संपूर्ण फोर्सचं आता नवीन कायद्यांच्या संदर्भातलं प्रशिक्षण देखील आपण पूर्ण केलेलं आहे. हे नवीन कायदे इफेक्टिव्हली राबवून आपल्याला लोकांना जस्टिस कसा देता येईल. शेवटी आपल्याला एक कल्पना आहे की गुन्हे केव्हा वाढतात, ज्यावेळेस लोकांना माहिती असतं की गुन्हा केला तर आपलं संपूर्ण आयुष्य संपलं तरी आपली केस संपणार नाहीये असं जेव्हा वाटतं त्यावेळेस एक खून करणारा दुसरा खून करतो, तिसरा खून करतो. त्याला माहिती आहे सहा आठ महिने वर्षभर जेलमध्ये राहायचं, नंतर बाहेर यायचं, परत त्या खुनाच्या गुन्ह्याचा निकालच लागत नाही. पण आता ही व्यवस्था बदललेली आहे, त्याच्यामुळे या बदललेल्या व्यवस्थेमध्ये लवकर जर त्या ठिकाणी अशा प्रकारे गुन्हेगाराला शिक्षा झाली तर गुन्हा करण्याचं प्रमाण हे देखील कमी होईल आणि गुन्हेगारांवर मोठ्या प्रमाणात आपण एक प्रकारे टाच आणू शकू किंवा एक मानसिक दबाव, एक डिटरंट आपण उभा करू शकू. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी ही जी नवीन पद्धत आहे, ही पद्धत अतिशय चांगल्या प्रकारे वापरावी अशा प्रकारची आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने इतक्या विविध बाबी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत, या सगळ्या बाबी केल्याबद्दल मी मुंबई पोलिसांचं मनापासून अभिनंदन करतो.
महत्त्वाच्या घडामोडींसाठी न्यूज व्हॅली या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.